सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक चोवीस जून रोजी संध्याकाळी शेगाव येथील काही ग्रामीण भागात पाऊस पडल्यामुळे पेरणीला सुरुवात झालेली आहे. बैलांच्या पेरणीपेक्षा ट्रॅक्टर यंत्राच्या सहाय्याने पेरणीला शेतकऱ्यांनी जास्त पसंती दिलेली आहे. ट्रॅक्टर यंत्राद्वारे सोयाबीन, तूर चांगल्या प्रमाणात पेरल्या जात असून मनुष्यबळ कमी व कमी मजुरीत चांगल्या प्रकारची पेरणी होत असून ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी यंत्राद्वारे पेरणीला पसंती दिलेली आहे. ट्रॅक्टरने पेरणी करत असताना शेतकरी प्रति एकरी तीस किलो बियाणे सोडत असून तूर प्रति एकराला पाच किलो सोडल्या जात आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.
नमस्कार, मी झाडेगाव येथील शेतकरी प्रवीण निवृत्ती माळी. आज अ, आमच्या झाडेगाव येथे सोयाबीनच्या पेरणीला सुरुवात झालेली आहे. तरी आता नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांची पसंती ही ट्रॅक्टरलाच आहे, ट्रॅक्टरच्या पेरणीलाच आहे. कारण की ट्रॅक्टरच्या पेरणीमुळे खूप गोष्टींचे फायदे असे आहेत की एक मजुराचा प्रॉब्लेम असल्यामुळे बैलाची पेरणी शक्य नाही आणि ट्रॅक्टरच्या पेरणीने एका दिवशी भरपूर क्षेत्रफळ बी पेरल्या जाते. तो एक प्लस पॉईंट आहे. अ, सध्या आम्ही आता फुले किमया नावाची व्हेरायटी पेरत आहे. एकरी अठ्ठावीस किलो ते सुटून राहिले. अ, अशा प्रकारे पेरणी चालू आहे झाडेगाव.